विस्तारानं पाहूयात. आज वर्षातलं शेवटचं सूर्यग्रहण होत आहे. आज रात्री दहा वाजून एकोणसाठ वाजता ग्र-, ग्रहण सुरू होईल आणि त्यावेळी अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाची अमावस्या असेल. बावीस सप्टेंबर रोजी सकाळी दीड वाजेपर्यंत अमावस्या असणार आहे. शास्त्रानुसार सूर्यग्रहण नेहमीच अमावस्येच्या दिवशी होते, तर चंद्रग्रहण पौर्णिमेच्या दिवशी होते. भारतीय वेळेनुसार सूर्यग्रहण रात्रीच्या वेळी होत असल्यामुळे त्याचे सूतक भारतामध्ये ग्राह्य धरणार नाहीये. सूर्यग्रहणाचं सूतक ग्रहणाच्या बरोबर बारा तास आधी सुरू होतं आणि ग्रहण संपल्यावर ते संपुष्टात येतं. एकवीस सप्टेंबर रोजी सूर्यग्रहण भारतीय वेळेनुसार सकाळी अकरा वाजता सुरू होईल. म्हणजेच सूर्यग्रहणाचा सूतक कालावधी हा एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून बावीस सप्टेंबर रोजी पहाटे साडेतीन वाजेपर्यंत असेल. आज वर्षातलं शेवटचं सूर्यग्रहण होत आहे आणि आज रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी त्याला सुरुवात होणार आहे आणि त्याचवेळी अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाची अमावस्या सुद्धा असेल. याची अधिकची माहिती जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. खंडग्रास सूर्यग्रहण एकवीस सप्टेंबरला रात्री सुरू होत आहे. वेळ आहे अकरा ते साडेतीन वाजेपर्यंतची आणि ग्रहणचा काळ आहे चार तास तेवीस मिनिटं. खंडग्रास सूर्यग्रहण आणि सूतक काळ आहे ग्रहणाच्या बारा तास आधी दुपारी अकरा वाजता त्याला सुरुवात होईल. सूर्यग्रहण कुठे कुठे दिसणार आहे तर भारतात ते दिसणार नाहीये. जगामध्ये New Zealand, Australia, Antarctica, Pacific बेट आणि दक्षिण प्रशांत महासागर. ग्रहण काळामध्ये काय काय करू नये अशी मान्यता आहे. झोपू नये, केस किंवा नख कापू नयेत, स्वयंपाकघरात कामं करू नयेत, खरेदी करू नये, गर्भवती महिलांनी घराबाहेर पडू नये, आकाशात पाहू नये. सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहू शकतो का? तर उघड्या डोळ्यांनी ते पाहता येत नाही, दृष्टीदोष होण्याची शक्यता असते. विशेष दुर्बिणीचा वापर केला जातो. विशेष चष्मा किंवा संरक्षक काचेचा वापर केला जातो. कोणत्या राशींसाठी सूर्यग्रहण अशुभ आहे? तर वृषभ, कर्क, कन्या, धनु, मकर, कुंभ या राशींचा यामध्ये समावेश आहे.